बघा मस्तपैकी आज आपण बनवलेले आहेत मटार डाळवडे. आवाज येतोय का तुम्हाला? बघा मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, छान अगदी. तुम्हाला आवाज आता कितपत येतोय मला समजत नाहीये. मस्त छान असे कुरकुरीत असे वडे झालेले आहेत आपले. आता मटारचा सीझन भरपूर प्रमाणामध्ये आहे. मी तोडूनही दाखवते. हे बघा छान अशी मस्तपैकी एकदम कुरकुरीत असे, अजिबात तेलकट न होणारे, चवीला एकदम भारी असे मटार डाळवडे ची रेसिपी आपण आज पाहणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. रेसिपी चालू करण्याआधी मी वेदिका सोलफुल कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. मटार डाळ वडे बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे. आता भरपूर आता असे मटार येतात बाजारामध्ये, हे मी ताजे मटार घेतलेले 1 कप एवढे. त्यानंतर इथे मी 1 कप एवढी चणा डाळ भिजत घालून ठेवलेली 2 तास आधी. त्यानंतर मी ह्याचं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. एकदम अशी हे बघा कोरडी करून घेतलेली आहे, पाणी आपल्याला जराही नाही टाकायचं आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ लागणार आहे आपल्याला 2 ते 3 चमचे. इथे मी ना थोडे वरून टाकण्यासाठी वाटाणा आणि डाळ काढून ठेवलेली आहे. त्यानंतर इथे मसाले घेतलेले, साधा मसाला आहे आमचा मालवणी मसाला, हळद थोडीशी, अर्धा चमचा एवढा मालवणी मसाला आहे. साधा जरी असेल काश्मीरी रेड चिली पावडर तरी पण चालेल. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद आहे, मीठ आहे चवीनुसार. आणि इथे गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला जर माझ्याकडे आता नव्हता म्हणून मी इथे ना हे काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा धणे घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, थोडीशी बडीशेप घेतलेली आहे, 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत आणि काळी मिरी घेतलेली आहे 4 ते 5. त्यानंतर 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या आहेत, आलं आहे आणि हिरव्या मिरच्या आहेत 2 ते 3 आणि थोडीशी कोथिंबीर आहे. आता काय करायचंय, तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता, नाहीतर माझ्याकडे आता हे चॉपर आहे तर मी हे चॉपरमधून काढून घेणार आहे. इथे मी डाळ टाकणार आहे. बिना पाणी घालायच्या आधी आपल्याला हे सगळं आता वाटून घ्यायचंय. हे बघा मी सगळं ना पाणी काढून घेतलेलं आहे, पण डाळ आपली चांगली छान अशी मस्त भिजलेली आहे तरी पण ही बघा 2 ते 3 तास भिजवून ठेवायची आहे. आणि मी इथे मटार घेतलेले आहे, त्या मटारच्या ऐवजी तुम्ही दुसरी कोणतीही डाळ घेऊ शकता, मुगाची डाळ घेऊ शकता, तुरीची डाळ घेऊ शकता, अख्खे मूग घेऊ शकता किंवा कोणतेही धान्य घेतलं तरी पण चालेल. पण आता असे कसे मटार जास्त प्रमाणात आहे तर मटारचे वडे ना हे खूप छान मस्त चवीला लागतात, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मी इथे हे घालते सगळे हे मसाले, खडे मसाले पण यामध्येच टाकणार आहे आणि वाटून घेणार आहे.
लसूण, आलं आणि ह्या मिरच्या, 2 ते 3 मिरच्या आहेत. आणि मटर आहेत ना ते मी ना शेवटला हे करणार आहे. मटर बॉईल केलेले नाही आहेत आपले, असेच कच्चे आपल्याला नंतर काढून घ्यायचे आहेत. तर हे मी ना पहिलं काढून घेते. हे बघा मी ना असं वाटून घेतलेलं आहे. मिक्सरमधून पण जर तुम्ही काढत असाल ना आणि जर समजा तुम्हाला अजिबातच वाटत नसेल तर 1 ते 2 चमचे एवढं पाणी टाकलं तरी चालेल, जास्त पाणी अजिबात घालायचं नाहीये. मी यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाहीये चॉपरमध्ये. असं छान असं हे बघा जाडसर असं थोडंसं वाटून घ्यायचं, एकदम पेस्ट अशी करायची नाहीये. आणि त्याबरोबर आहे ना सगळं मिरची सगळं एकदम छान असं वाटलं गेलेलं आहे. तर हे मी आता काढून घेते आणि त्यानंतर मटार पण आपल्याला तसेच काढून घ्यायचे आहेत. बघा मटारही मी घेतलेले आहेत चॉपरमधून काढून, तर हे पण काढून घेते. हे पण असे थोडेसे जाडसरच ठेवले तरी पण चालतील, नाही तर एकदम पेस्ट केली तरी पण चालेल. तुम्हाला जर बॉईल करून टाकायचे असतील तरी पण टाकले तरी पण चालतील. पण आपण कसे आता तळणार आहोत ना, मग त्याच्यामध्ये काय एवढा फरक पडणार नाहीये. हे भांडं ना छोटं पडतंय म्हणून मी जरा मोठं भांडं घेते, कारण आपल्याला मिक्स करायचा ना प्रॉब्लेम होणार नंतर. ते बघा हे असं पूर्ण वाटून घ्यायचंय. त्यानंतर हे सगळे जिन्नस आहेत ना ते टाकायचे आहेत, मसाला, मीठ, हळद, त्यानंतर कोथिंबीर आणि इथे हे जे मटर आणि डाळ आहे ना ते पण टाकायचे आहेत. त्यांनी कशी एक कशी दाताखाली आलं की खूप छान लागणार मस्त. आणि बाइंडिंगसाठी थोडंसं आपल्याला टाकायचं इथे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकल्याने कसं क्रिस्पीनेस वाढणार आहे, एकदम मस्त क्रिस्पी होणार, कुरकुरीत असे आपले डाळवडे. तर 2 ते 3 चमचे एवढं टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर समजा पाणी लागले, एकदमच जर समजा कोरडं वाटत असेल तर पाणी टाकलं तरी पण चालेल, पण आपण जे आता हे असं मिक्स करणार ना तसं तसं ते छान असं त्याला हे बघा मॉइश्चर सुटतं. अजिबात आपल्याला थोडं पण म्हणजे जास्त प्रमाणात पाणी नकोय. डाळ जेव्हा आपण भिजत घालतो आणि नंतर काढून ठेवायची आहे, ती एक टिप्स आहे, कारण जास्त प्रमाणामध्ये जर पाणी गेलं तर आपले वडे ना नरम पडू शकतात. तर आता बघायचे आहेत आपले हे जे वडे आहेत ना आपल्याला बाइंडिंग करता येते की नाही, बाइंडिंग झाली आहे की नाही, त्यासाठी एखादा vada आहे ना तसं करून बघायचं आहे तयार. तर हे मी छान असं मिक्स करून घेते.
रंग बघा किती छान आलेला आहे, मस्त. याची तुम्ही भजी पण करू शकता. मी ना थोडंसं असा करून बघते. हे बघा, मी जराही पाणी घातलेलं नाहीये. आणि हे डाळवडे जे असतात ना ते एकदम पातळ असतात असे. थोडंसं मला लागणार आहे. हे बघा, असे चपटे असतात हे, छोटे छोटे असे करून घ्यायचे आहेत. पण ना थोडंसं मला ना बाइंडिंगसाठी लागणार आहे पीठ, कारण कसं ना ते पसरत आहे. बघा, आपण पाणी नाही घातलंय तरी पण ते कसं त्याला मटार जे आपण हे केले ना त्याच्यामध्ये पाणी होतं, म्हणजे मॉइश्चर जास्त प्रमाणामध्ये होतं, त्यामुळे ते वडे ना व्यवस्थित असे हे होत नाहीयेत, आकार देत नाहीये. आणि या वड्यांना असं कसा असा आकारही नसतो, असा ओबडधोबडच असतात, म्हणून याची भजी पण काढली तरी खूप छान लागेल. तर हे छान असे मिक्स करून घेऊन, आणि आपण असे मटार वगैरे अख्खे टाकले आहेत ना हे, तर त्यामुळे पण कसा आकार जरा द्यायला कसा प्रॉब्लेमच होतो. वडे असे करून घेते. हे बघा, आता जमतंय. 3 ते 4 चमचे एवढं मला बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ लागलेलं आहे. छोटा एक असा गोळा करून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकाराचे हवेत ना त्या आकाराचे तुम्ही करू शकता. आणि हे बघा, असं दाबून घ्यायचे. आणि एका साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर असेच आहे ना मी सगळे वडे करून घेते. ही बघा, ही डाळ आलेली आहे वरती अशी, मटार पण आहेत वरती आलेले आहेत. तर आपले वडे तळल्यानंतर पण सुंदर दिसणार आहेत आणि खायला पण एकदम छान मस्त. तर मी हे सगळे ना करून घेते असेच. हे मी वडे करून घेतलेले आहेत. तर ही कोथिंबीरची प्लेट होती ना त्याच्यामध्येच मी केलेले आहेत. आणि नंतर दुसरी प्लेट घेतली म्हणून ते 2 प्लेट झालेले आहेत. तर आता आपण हे ना वडे तळून घेऊया. मी पातळ अशी तापवून घेतलेलं आहे. फ्लेम ठेवायची आपल्याला medium, slow to medium flame ठेवायची आहे. थोडंसं आहे ना मी वड्याचं काढते आणि टाकून बघते तेल व्यवस्थित तापलं आहे की नाही. एक vada टाकून बघितला तरी पण चालेल. तर हे थोडंसंच मी टाकून बघते. हे बघा, छान असं पटकन वरती येत आहे, म्हणजे तेल आपलं छान मस्त तापलेलं आहे. तर मी एक एक करून vada असे टाकून घेते. पहिला एक vada टाकते.
मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचे. तुमच्या कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे. 2-3 मिनिटांना अजिबात त्याला ना जरा पण बघायचं नाहीये, परतवायचं नाहीये. 2-3 मिनिटानंतर आपणच हे बघा, कारण जर धक्का लावला ना त्याला तर ते तुटू शकतात. बघा किती छान झालेले आहेत मस्त असे. तेल आपलं छान असं मस्त तापलेलं आहे. तर मी आता ना गॅसची फ्लेम ना थोडीशी कमी करणार आहे. स्लो टू मीडियम वरतीच करायचं आहे आपल्याला, जास्त फास्ट ठेवायची नाहीये आणि स्लो पण ठेवायची नाहीये. स्लो जर ठेवली तर कसे वडे तेल पिणार जास्त प्रमाणामध्ये, आपल्या वड्यांना तेल सुटणार. तसं आपले हे वडे अजिबात तेल पिणारे नाहीयेत. आपण त्याच्यामध्ये एक खूप एकदम छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे हे वडे यांना अजिबात तेल जास्त प्रमाणामध्ये पिणार नाहीयेत. हे छान असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि फास्ट फ्लेम केल्याने काय होणार, ते वरून वरून असे शिजणार आहेत, तळले जाणार आणि आतून कच्चे राहतील. त्यामुळे कसं हे बघा नंतर असं आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. छान असा सुगंध एक मस्त एक पसरलेला आहे. आपण जे धना जिरा मिरी बडीशेप वगैरे टाकले ना त्याची एक चवच वेगळी येते, मस्तच लागतात वडे हे. आणि एक वास सुगंध एवढा छान असा किचनमध्ये पसरतो ना, मस्तच. तर नक्की आपण ह्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. असेच आहे ना मी सगळे तळून घेते. छान मस्त कुरकुरीत एकदम झालेले आहेत. तेल थोडंसं असं ना जे काय असेल ना एक्स्ट्राचं ते असं ना काढून घ्यायचं तेल, म्हणजे 2 मिनिटं असं ना झारा असा ठेवायचं आहे, जे असेल तर पडेल. हे बघा पडायचं बंद झालं की समजायचं की तेल नाही आहे जास्तीचं. तर 2 मिनिटं असं पकडून ठेवायचं आहे. हे बघा एकही थेंब ना पडत नाहीये खाली.
तर असेच मी ना सगळे वडे ना तळून घेते. जे आपण माप घेतलेलं होतं एक वाटीच्या प्रमाणामध्ये, त्यांनी जवळजवळ हे 4-8 12 वडे झालेले आहेत. खूपच छान असे मस्त क्रिस्पी वडे झालेले आहेत. कोणताही vada घ्या, मस्त झालेले आहेत आणि अजिबात तेलकट नाही आहेत. हे बघा, अजिबात तेलकट न होणारे असे मस्त असे क्रिस्पी वडे. आवाज बघा, चवीला एकदम असे भारी. एकदा तुम्ही करून बघा, दरवर्षी तुम्ही नक्की मटारचा सीझन आला काय नक्की कराल, याची मी गॅरंटी देते. एकदम भारी असे हे डाळवडे तयार आहेत आपले. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. एक मी तोडूनही दाखवते तुम्हाला. मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, छान. हे वडे चहासोबत संध्याकाळच्या नाश्त्याबरोबर एवढे भारी एकदम लागतात ना, चटणी बरोबर खायचे, सॉस बरोबर पण तुम्ही खाऊ शकता, मस्त असे लागतात. आणि आपण जे त्याच्यामध्ये धना जिरा वगैरे घातले ना त्याने एकदम भारीच लागतात. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक मी थोडंसं खाऊन पण दाखवते तुम्हाला. तर आवाज तुम्हाला येतोय की नाही मला समजत नाहीये, पण एकदम खूप भारी झालेले आहेत, चवीला एकदम अप्रतिम असे.